तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीचे उपवास जर तुम्ही योग्य पद्धतीने केले तर तुमचं वजन कमी करायला, तुमचं आरोग्य सुधारायला, तुमच्या आरोग्याच्या समस्या कुठल्याही असो त्या दूर करायला हे नवरात्रीचे उपवास वरदान ठरतात. पण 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 नक्की योग्य प्रकारे उपवास कसा करायचा हे मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि मग ॲसिडिटी होणं, मायग्रेनचा त्रास होणं किंवा अशक्तपणा जाणवणं या सगळ्या गोष्टी त्या उपवासामुळे होत आहेत असं आपल्याला वाटायला लागतं आणि मग आपण उपवास करायला घाबरतो. पण तुम्हाला जर आरोग्य आणि भक्ती या दोन्ही गोष्टी साधायच्या असतील तर आज या व्हिडिओत आम्ही ज्या प्रकारे सांगतोय त्या प्रकारे उपवास करून बघा. नऊ दिवसात तुमचं वजन कमी झालंच म्हणून समजा, त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होणार आहे, अर्थात शरीराचं शुद्धीकरणसुद्धा होणार आहे. फार वेळ न घालवता मुद्द्याचं बोलूया, करायचंय काय? सगळ्यात पहिली गोष्ट, नवरात्रीच्या उपवासाचं उत्तम प्लॅनिंग करा. प्लॅनिंग म्हणजेच काय, या नऊ दिवसात तुम्हाला ज्या ज्या गोष्टी उपवासाला खायच्या आहेत त्या घरात आधीच आणून ठेवा. म्हणजे ऐनवेळी काही मिळालं नाही म्हणून काहीतरी उगाच खाऊन पोट भरवलं असं होणार नाही. त्या कोणत्या गोष्टी असायला हव्या ज्या तुम्ही घरात आधीच आणून ठेवायच्या त्यासुद्धा सांगणार आहोत. पण एक एक करून टप्प्याटप्प्याने जाणून घेऊ की सगळ्यात आधी काय करायचं आहे. डोक्यामध्ये हे फिट करा की उपवासाच्या दिवशी तुम्हाला हायड्रेशन महत्त्वाचं आहे, अर्थात दिवसभरात भरपूर पाणी प्यायचं आहे. मग ते लिंबू पाणी असेल, नारळ पाणी असेल, ताक असेल या स्वरूपात घेतलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त पाणी या उपवासाच्या दिवसांमध्ये प्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या पदार्थांमध्ये जेव्हा तुम्ही लिंबू पाणी घ्याल किंवा ताक घ्याल, साखर अतिशय कमी घालायची आहे. नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण चवीसाठी घालायची असेल तर अतिशय कमी प्रमाणात साखर घालायची आहे. जास्तीत जास्त पाणी उपवासाच्या दिवशी प्यायचं आहे. तुम्ही अगदी एक लिटरची बाटली भरून ठेवा आणि दिवसाला साधारणतः तीन लिटर पाणी शरीरात जाईल याची काळजी घ्या. कारण शरीराला जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा भरपूर पाण्याची गरज असते. खरं तर एरवीसुद्धा शरीराला साधारणतः तीन लिटर पाणी लागतंच लागतं, पण एरवी आपण एवढं लक्ष देत नसलो तरी उपवासाच्या दिवशी मात्र पाणी पिण्यावर जास्तीत जास्त भर द्यावा, त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण व्हायला मदत होते. आता दुसरी गोष्ट, हलकं आणि पौष्टिक अन्न निवडा, जे तुमच्या पोटाला आराम देईल, त्याचबरोबर लवकर पचेल अशाच अन्नाची, अशाच फराळाच्या पदार्थांची निवड करा. त्यासाठी राजगिराचं पीठ अतिशय उत्तम आहे. राजगिरा हा पचायला हलका असतो, आरोग्यदायी तर असतोच. या राजगिऱ्याचे तुम्ही थालीपीठं बनवू शकता, धिरडेसुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर राजगिऱ्याचे लाडू तर आहेतच. तुम्हाला जो पदार्थ आवडत असेल तो पदार्थ तुम्ही या राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करून बनवू शकता. साबुदाणा खिचडी खाल्ली तर चालेल, पण साबुदाण्याचा वापर कमी असावा, कारण ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो त्यांना साबुदाणा खाल्ल्याने त्रास होतो, त्यामुळे साबुदाणा टाळला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तळलेले, तेलकट, तुपकट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाणं टाळावं. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास तुम्ही करणार असाल तर ही काळजी तुम्ही घ्यायलाच हवी. तेलकट, मसालेदार, तुपकट असे पदार्थ खाणं टाळायला हवं.
फळं आणि सुके मेवे घरात आणून ठेवा, त्यांचा तुमच्या आहारात समावेश करा. जास्तीत जास्त फळं खा. सुकामेवासुद्धा तुमच्या शरीरासाठी आवश्यक आहे, कारण जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीराला पोषण मिळणं गरजेचं आहे. जे सुक्या मेव्यांमधून अक्रोड असेल, बदाम असेल, खजूर असेल, काजू असेल, या सगळ्या गोष्टींमधून शरीराला योग्य ते पोषण मिळतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा वापर तुमच्या आहारात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाशी राहू नका. आता तुम्ही म्हणाल की उपवास करायचा आणि उपाशी नाही राहायचं, असं कसं शक्य आहे? लक्षात घ्या, तुम्ही जर उपाशी राहिलात तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणं, डोकेदुखी, अशक्तपणा या गोष्टी येऊ शकतात. तुम्हाला योग्य प्रकारे उपवास करायचा आहे. तुम्ही नाश्त्याला उपवासाला काय खाणार आहात याचं प्लॅनिंग आधीच करा. जेवणामध्ये फराळात काय घेणार आहात, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी हलका आहार कुठला घेणार आहात याचं एक नियोजन करा. त्यासाठी नवरात्रीच्या उपवासात कुठल्या भाज्या खाल्ल्या तर चालतात याची यादी देतो. नवरात्रीच्या उपवासांना बऱ्याच वेगवेगळ्या भाज्या चालतात. त्यामध्ये काकडी असेल, त्याचबरोबर रताळं, गाजर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल भोपळा. आता प्रत्येकाच्या परंपरेनुसार, गावानुसार यातले काही पदार्थ चालत असतील, काही चालत नसतील, पण तुमच्या परंपरेमध्ये कुठल्या भाज्या तुम्ही नवरात्रीला खाऊ शकता याची एक यादी बनवा आणि त्या भाज्यांचा जास्तीत जास्त उपयोग तुमच्या उपवासामध्ये करा. बऱ्याच ठिकाणी मुळासुद्धा नवरात्रीच्या उपवासाला चालतो. या सगळ्या भाज्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये झाला पाहिजे. या सगळ्या भाज्यांचं तुम्ही सूप बनवू शकता आणि ते सुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळी घेऊ शकता. त्यामुळे उपवाससुद्धा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यसुद्धा साधलं जातं. नवरात्रीच्या उपवासात चालत नाही कांदा, लसूण, मशरूम किंवा फुलकोबी, ब्रोकोली, हिरवे वाटाणे, कॉर्न या गोष्टी नवरात्रीच्या उपवासात चालत नाही. पण अर्थात मी म्हटलं तसं परंपरेनुसार किंवा गावानुसार प्रथा बदलतात आणि मान्यतासुद्धा बदलतात, पण तुम्हाला या सगळ्यातनं हेल्दी अर्थात आरोग्यदायी ऑप्शन निवडायचे आहेत. त्यामुळे तुम्ही नाश्त्याला काय खाणार आहात या नऊ दिवसांमध्ये, फराळामध्ये काय घेणार आहात आणि संध्याकाळी काय खाणार आहात याचं नीट प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. एक कागद घ्या, त्यावर या सगळ्या गोष्टी लिहून ठेवा आणि त्याच फॉलो करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा उपवास आरोग्यदायी आणि आयुर्वेदानुसार होईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप आणि विश्रांती. तुम्ही नवरात्रीचे उपवास करणार आहात तर या उपवासाच्या काळामध्ये शरीराला पुरेशी झोप आवश्यक आहे. रात्रीचं जागरण करू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर दिवसभर कुठलं पारायण करणार असाल, मंत्रजप, ध्यानधारणा अशी कुठल्याही प्रकारची साधना करणार असाल तर तुमच्या शरीरासाठी विश्रांती आवश्यक आहे, जी तुम्हाला रात्रीच्या वेळी घ्यायची आहे. ज्यांना कुणाला आरोग्याच्या समस्या आहेत, बीपीची गोळी चालू आहे, डायबेटीस आहे किंवा इतर काही आरोग्याच्या समस्या आहेत, त्यांना उपवास करायचा असेल तर त्यांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर डायटिशियनचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे त्यांच्या शरीराला कुठल्या गोष्टी उपयोगी आहेत याचं मार्गदर्शन त्यांना आहार तज्ज्ञांकडून मिळू शकेल आणि त्यांचा उपवाससुद्धा योग्य पद्धतीने होईल.
उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर शरीर आणि मन या दोन्हीची शुद्धी असते हे लक्षात घ्यायला हवं. शरीराची शुद्धी तुम्ही योग्य प्रकारचा आहार घेऊन करणार आहात, मनाची शुद्धी तुम्ही आई जगदंबेच्या उपासनेने करणार आहात. त्याचबरोबर मघाशी म्हटलं तसं नवरात्रीचे नऊ दिवस जर तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमच्या आयुष्यात हे नऊ दिवस चमत्कार घडवतील, यात कुठलीही शंका नाही. कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसांच्या उपवासाने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचबरोबर शरीराचं शुद्धीकरण होतं, वाढलेलं वजन पटकन कमी होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲटोफिजी होते. आता हे ॲटोफिजी काय असतं? तर ॲटोफिजी ही एक अशी संकल्पना आहे जी जपानी शास्त्रज्ञ यांनी मांडलेली आहे. त्यामध्ये जेव्हा सोळा तास आपण उपवाशी राहतो तेव्हा आपलं शरीर स्वतःच स्वतःचं शुद्धीकरण करत असतं. याचा अर्थ असा की आपल्या शरीरात अशी यंत्रणा आहे की जर आपण सोळा तास सलग सोळा तास काहीही खाल्लं नाही तर आपल्या शरीरातल्या काही पेशी या शरीरात नको असलेले घटक खायला सुरुवात करतात आणि त्या शरीरातनं बाहेर काढायला सुरुवात करतात. त्यामुळे नवरात्रीचे उपवास करताना जर आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर हा उपवास तुमच्यासाठी आरोग्यदायी तर ठरेल, पण त्याचबरोबर आई जगदंबेची चैतन्य शक्ती तुमच्या शरीरामध्ये वास करेल, यात कुठलीही शंका नाही. मंडळी, तुम्ही नवरात्रीचे उपवास कसे करता? तुमच्याकडे नवरात्रीच्या उपवासाला कुठल्या भाज्या चालतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे ज्यांना नवीन आहेत, ज्यांना नवरात्रीचा उपवास करायचा आहे त्यांना कुठल्या भाज्या नवरात्रीच्या उपवासात खाव्या याबद्दल मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर तुमच्याकडे असणाऱ्या प्रथा परंपरांबद्दल सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना त्यातून नक्कीच नवीन ज्ञान मिळेल. कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.